नमस्ते मंडळी, कसे आहेत? बरे आहेत का सगळे? झालं का जेवण वगैरे सगळ्याचं? तब्येत कशी आहे सर्वांची? अं, काल आम्ही व्हिडिओ टाकला आहे, तुम्हाला तर माहीत आहे. अं, अं, भाऊचं निधन झालेलं आहे. तर त्या व्हिडिओमध्ये पत्ता वगैरे टाकला होता. तर उद्याच्याला सकाळी साडेसात वाजता, तरी साडेसात वाजतेल्या त्यावेळेस सावडायचं आहे उद्याच्याला शनिवारी, दिनांक चौदा वार शनिवार रोजी सकाळी सात वाजता सावडायचा आहे प्रोग्राम. तर ज्यांना शक्य आहे तेवढ्यांनी या. आता औरंगाबादहून फोन आलं होतं, मुंबईवरून फोन आलं होतं, पुण्यावरून फोन आलं होतं मला. कारण योगेश भाऊ काय आता जास्त फोनवर बोलायच्या मूडमध्ये नसल्यामुळं किंवा बोलताच येत नाही त्यांना, असं म्हणजे आवाजही बसलेला आहे त्यांचा. तर मलाच फोन येते. तर अजून एकदा तुम्हाला सांगतोय ठिकाण कसं कसं यायचं आहे. जे लोक पुण्यावरून येणार आहे ते आपली यूट्यूब फॅमिली किंवा मुंबईवरून येणार जे कोणी असेल तर त्यांनी आज रात्रीच हलावं लागेल त्यांना. आणि असा पत्ता आहे की तुम्ही पुण्यावरून जरी आला तरी टेंभुर्णीवरनं कुर्डवाडीकडे यावं लागतं. टेंभुर्णीवरून कुर्डवाडीला आलं की आंबाड लागलं. आंबाडमध्ये आलं की एक डाव्या हाताला आतमध्ये चार किलोमीटर पिंपळखुटे असं गाव आहे. आणि पिंपळखुटेमध्ये गावातच नरसोबाचं मोठं मंदिर आहे. त्या मंदिरापासून सरळच यायचं, जसं मंदिराचं तोंड आहे तसं सरळच खाली यायचं. मग कुणी बी सांगत आहे तुम्हाला नवगिरीचं घर कुठं आहे म्हणून योगेश भाऊचं. तर सात वाजता पोचावं लागेल, कोणाला यायचं आहे त्यांना सात वाजता म्हणजे निघावं लागेल सावडायला. आणि सगळ्याचं म्हणणं होतं की बाबा कालच्या व्हिडिओमध्ये मला काय टाकू वाटला नाही व्हिडिओ, म्हणजे मयत झालेला बी काढला होता, ते काय टाकणार बी नाही मी. पण भाऊ शेवट काय बोललं किंवा भाऊंचं शेवटचं शब्द काय होतं, भाऊ जाताना काय बोललं, त्यांना जेवायचं म्हणल्यावरती ती म्हणत होतं तोंडापर्यंत घासच नाही वाटत नाही, खाऊ वाटत नाही. शेवटच्या क्षणाला जेवढं काय भाऊंचं बोलणं झालं होतं ती व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे आज, किंवा भाऊचं काय काय बोलणं झालं, शेवटचं बोलणं ऐकलेलं भाऊंचं, ती व्हिडिओ मी तुम्हाला पाठवणार आहे तुमच्या घरावास्तव. भाऊ कसं बोललं कसं नाही, योगेश भाऊ विचारत होते त्यांना गोळ्या खाल्ल्या का, औषध औषध खाल्ल्यावर फरक वाटतंय काय, तर तो व्हिडिओ तुम्हाला मी भाऊचं एकदम शेवटचं बोलणं तुम्हाला दाखवणार आहे. बघा, भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अजून एकदा. आणि सावडायचं उद्या आहे, तर बघा जेवढ्यांना येणं होईल शक्य आहे तेवढ्यांनी या, कारण मला पर्सनली फो फोन आले तर पर्सनली मेसेज आले तर त्याच्यामुळे व्हिडिओ करा म्हणलं. आणि खालनं कोणीकडून यायचं असेल म्हणजे औरंगाबाद म्हणा, खालनं बीडकडनं जर कोणी यायचं असेल तर कुर्डवाडीवरून यावं लागतं. कुर्डून आल्यावरती आंबाडलाच यावं लागतं. आंबाडवरनं उजव्या हाताला वळा येतं किंवा कुर्डूमधनं पण जवळनं रस्ता आहे तसा. तर मग असं आहे, झालेल्या गोष्टी वाईट झाल्या. मस्त वय झालेलं होतं, पिकलेलं पान असतं, त्याला कधी नाही कधी गळावंच लागतं.
दवाखाना पण भरपूर केलं बरं का.
हो, दवाखाना केलं आणि योगेश भाऊनं केलेलं त्यांच्यासाठी कष्ट हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच आहे, त्यात काय सांगायची गरज नाही. प्रत्येकजण येणारी व्यक्ती, प्रत्येकजण येणारी बाई तू रडूच नको म्हणायची, का तर तू रडायचं काही ठेवलंच नाही, कारण तू लई सेवा केलेली आहे, आतोनात भयान सेवा केलेली आहे, तुझ्यातनं लई सेवा झालेली आहे, तू रडूच नको, रडून घालवू नको. आणि आई तर म्हातारी तर काही बेबानी झाली नाही झाली, म्हातारीला म्हणजे काही समजतच नाही काय चाललंय काय नाही ते. कारण मी काल गेलतो एवढ्या माणसात मलाच ओळखलं, लय माणसं होती. आम्ही म्हणजे अग्निप्रसाद देऊन आलो होतो त्यावेळेस एक बसलो होतो जायच्या टायमाला, तेव्हा सगळ्या माणसात म्हातारी म्हणली, योगेश भाऊ रडत होता, तेवढ्या माणसात मला ओळखलं. म्हणते अरे रडू नको की तू पोरा, एक मनोज आलाय तुला न्यायला, असं म्हणली म्हातारी एवढ्या माणसात. मला सुद्धा रडू आवडलं नाही. आणि कशासाठी जमलाय तुम्ही काय नाही, मला बघायला एवढी का आलाय? आणि म्हणायचे म्हाताऱ्याला कुठं नेलंय, रानात का नेलंय म्हाताऱ्याला, म्हातारी म्हणायची. म्हणजे बघा दुःख एवढं असतं की जीवनसाथी आयुष्यात किती म मुलं बाळं असते ती सगळ्या गोष्टी असतात त्या, पण नवरा आणि बायको ह्या दोघांसारखा जीवनसाथी दुनियामध्ये कोणी नाही, काय म्हणायचं. आणि एकदा जोड फुटली की फुटलीच, काय नसतं. दोघंच इरबळ बसायची माळवादात, दोघंच इरबळ बोलायची, दोघांच्याच गप्पा चालायच्या इरबळ, काय असेल ते दोघांचं असायचं, राग लोक भांडण तंटा सगळं दोघांचं चालायचं. त्यात एक वेळेस भावना सारखं फेरं घालायचं, सारखं फेरं घालायचं. कुठं आसपास कार्यक्रम लांब टेंभुर्णीच्या पलीकडे जे असला तरी वेळेस भावना दुपारी घरी जायचं, काहीतरी चुटकन खायला न्यायचंच, माता म्हाताऱ्याला द्यायचंच. सकाळनं गेलं तर दुपारी माघारी यायचं, संध्याकाळी तर माघारी यायचंच आहे, कुठनं बी हजर व्हायचं. आता आम्ही पुण्याला चाललो होतो तर पुण्याहून सुद्धा आम्ही संध्याकाळी माघारीच यायचो होतो. आणि म्हणलं होतं भाऊ जाताना विचारलंय जाऊ का म्हणून विचारलं त्यांनी भाऊला, तर जा संध्याकाळी माघारी असं सुद्धा म्हणलं भाऊ, बोललं सुद्धा त्यांना जाताना. बघा मग वाटतं का आपल्याला की बाबा असं की बाबा लय माणूस सिरियस आहे बाबा घरी थांबावं, असं बी काही गोष्ट नाही. त्या बोललं बी त्यांच्या चुलत बहिणीनं वहिनीनं त्यांच्या शेजारी वहिनी त्या चुलत वहिनी ह्यांनी आंघोळी घातल्या, लय ध्यान ठेवायची, आंघोळ घातल्या, भावाने स्वतः बनेल घातला आणि एकदा तोंड असं वाचलं ते पुन्हा बंदच नाही केलं. असं झालं. तसं झालं की मग फोन आला पहिल्यांदा मलाच, मी त्यांना सांगितलंच नाही. मग कालच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितली स्टोरी कशी होती, त्यांना काही सांगितलं नाही. नाही त्यांना जर मी तिथं सांगितलं असतं तर चोप फुले ना गाडीतून उतरून बाबा पळाला असता सगळ्या रस्त्याने. योगेश भाऊ गाडीत बी बसला नसता, निसता पळत राहिला असता. म्हणून सांगितलं नाही त्यांना येऊस तर. जेव्हा गावाकडं गाडी वळवली तेव्हा मग थरकाप सुटला त्यांना, काहीतरी झालं शंभर टक्के मग असं तेव्हा कळलं त्यांना. मोबाईल बी आम्ही दिला नव्हता त्यांना, चेष्टा चेष्टात पोरं मोबाईल घेते ते असंच दावून दिलं त्यांना, मोबाईल दिला नव्हता आम्ही त्यांना. मेसेज स्टेटस त्यांच्या मोबाईलवर मॅच ठेवलं, येऊस तर म्हणलं माणसं तरी जमा होते. श्रद्धांजलीचं फोटो मीच ठेवलं माझ्या मोबाईलला, योगेश भाऊच्या मोबाईलला, त्याच्यावर माणसं गोळा झाली. फोन यायचं मलाच यायचं, मीच बोलायचो मागं पुढं गाडी चालवत होतो मी, मागं बसलेली, मागं झोपलो होतो योगेश भाऊ पूर्ण सीटावरती एका चौघं पाच जण गेलतो आम्ही. आलो माघारी. मग गाडी तिथं वडापाशी थांबवली की उतराय महत्त्वाचं लॉकच काढाय ना गाडीचं, त्यांना गाडीसुद्धा उघडा येत नव्हती. म्या उघडली गाडी आणि मग कसं गेलं ते बघितलं आम्ही त्यांना. आरडतच पळालं, माणसं दिसली ना पुढं बसलेली, काय झालंय म्हणून. एकच ठेका होता भाऊ भाऊ एवढं शब्द होतं, तीन तास एवढं शब्द होतं तोंडामध्ये, कायच बोलत नव्हतं, तेवढंच नुसतं. मग आम्ही समजावलं बाबा होय गेलेलं आपलं नसतं, मस्त तुम्ही केलेल्या गोष्टी आहेत त्या, पण कसं असतं माया एका माणसावरती लय बसले, त्यांची भावावर लय माया होती भयान, म्हाताऱ्यापेक्षा भावावर लय भयान माया होती त्यांची. सव व्हाव्या गोष्टी आधी आई जावी तोंडाला म्हणायचं आई जावी आधी आणि मग भाऊ जावं, सवाशीन जावे असं म्हणायचं. आईचं मोठं ठळक कुंकू ते तोंडावर असंच हाय असं चेहरा दिसावा असं त्यांना वाटायचं. झालं पण ते कोणाच्या हातात नसतं, मरण म्हणजे असं असतं. देवान वरनं एकदा दोरी तुटली की तुटली, संपला विषय. आणि नवरा बायको एवढा जीवनसाथी दुसरा कोणीच नसतो, बरोबर आहे का? म्हातारपणी तर काठी असती, एकमेक एकमेकाचा आधार असतो. या लेकरं बाळं त्यांच्याच परपंचात मग्न असते ती. दुःख सांगायचं म्हणलं की दोघं एकमेकाला सांगावं लागतं ते. किती बी तरुणपणात तुम्ही उड्या मारा, पण म्हातारपणी काठीचा आधार म्हणजे बायको, आणि बायकोला नवराच असतो. या तसं झालं. म्हातारी काय बेबानी झाली आणि झाली, काय बी बोलत होती काल तर बरळल्यावानी.
तर मंडळी, तुमच्या आग्रहास्तव तुम्ही म्हणल्यामुळे मी तुम्हाला भाऊचा शेवटचा व्हिडिओ भाऊ बोललेलं तुम्हाला दाखवतोय, पुढं बघत राहा. धन्यवाद.
राम राम साहेब, राम राम. हा काय बरं चाललंय का? मा माझं नाही हो, मा मला शरीराने मला चाल दिलं. काय बर का वाटा नाही, काय काय नाना पर बेटीचे करून एक घास मिळत नाही. काय करू साहेब, काय करू?
बळच खायचं असतं थोडं.
अहो जात नाही, खात होतो.
आता धाप आहे का कमी आली का दादा?
अरे, आला का चालते बघ. आज जरा उशीर औषध दिले, थांबले पाच दहा मिनिट.
कुठलं औषध?
लोणी बघितली, पाताळी बघितली, गणिकुंड गोळ्या घेतल्या.
कमी आली ती का जरा मग?
आज तो एक पाच दहा मिनिट आणि ते बघितली रक्त सारखं काय होतं.
ती वाटली होय. त्यांनी कमी येते का?
आ
त्यांनी कमी येते.
ते ते बी घेत ते बी घेतले.
ती खोकलं कप ह्याच्यावरच आहे, <clears throat> त्याच डॉक्टरकडे आणलेलं आहे, मला आणलं होतं.
हा, हे काय हॅलो, दम निघत नाही मामा, नाही लागा मी का काय काय कर, दमच निघत, दम निघाल्यावर
नाही खाल्ल्यामुळे ते रक्त पांढरं दिसायला लागलं तोंड.
काय काय हो, काय करू, काय मी ना खाता आहे. अर्ध कोट मनाने खात होतो भाकर, पण काय करू.
नाही खाल्ल्यामुळे ते अवसान राहत नाही.
काय आयो.
आता आहे का धाप का नाही आता?
हा,
आता सध्या
आता आता चाललं मगाच नाही, सुरू कमी आहे, सुरू
मग धाप आल्यावर जरा झोपायचं थोडं कमी आल्यावर.
चालेल चालले लागते तर आता चालले लागते आता चाय हा कुठं पाणी का पिवाचं,
हम्म दुसरं साधं बी द्यायचं प्यायला, मग ते औषधाची ताण ताण नाही जात. साधं कोमट केलेलं.
पाणी पिवाचं नाही.
ती जेवण जात नाही म्हणून ती ती एनर्जीची पावडर आहे ती. त्यांनी कमी जेवलं, कमी जरी खाल्लं तरी ती.
काय करू,
त्याने भाकर जरी कमी खाल्ली तरी त्यांनी ताकद अवसान येते म्हणून तसली पुड्या येते त्या. ते लय पुड्या आणल्या त्या पुन्हा.
तो आणलेले होय.
ती रोज एक बाटली उडवायचीच पाणी पिऊन तेवढी.
हम्म, काल केलेले. काल कुठं? काल नव्हते संपले, आज थोडं संपलं.
काय करू मामा, दम निघत नाही.
संध्याकाळी करा.
काय दम निघाले, हाऊस आहे, चाले सुकरून आहे का, बरं वाटते. फक्त चहा दिला का काय खाऊ काय होता. अरे अरे मला पाणी दिलं, आता तुझं चालत जायला तर पाणी
ते ग्लुकोजचं पाणी आहे.
पा- पाणी झाले. काय
हे बघ.
हा
हो पाणी घ्या.
तर काय कर आयो आता काय
आता कमी वाटतं धाप आता सध्या, हा नाही?
आता थोडं थोडं की नाही.
बहुतेक देते थोडं.
ते मध आहे का तिथं बाटली, ते मी बघतो बरं, ते भरणीत असलं तर.
वा वगैरे कोण.
ते पोटात काय नसल्यामुळं काल होते.
नाही, ते आणले ना, ते चालूच ठेवायचे. संपले घ्या.
पण जेवायला तर जायला पाहिजे की, नुसते आग पडेल की त्यांनी ते पोटात.
धाप कमी झाल्यावर खातील ते. एक टोपान द्यायचं असं जास्त नाही.
ते गोड पाणी आहे ग्लुकोजचं म्हणून तर.
आयो
आहे ना, तिची ती ब- ब- धापीचीच पावडरची बाटली करून ठेवली. ती लागेल तेव्हा पिवायला लाग द्यावं लागते. ती बाटली करून इरी एक्सपायर होते की ती.
तो नसला ना छायावानी टाकून जातो.
भाऊला माहिती आहे की ते औषध प्यायचं?
हाय पण ते आठवत नाही.
हा कोण
धापीचं औषध थोडं चमचा टाकून प्यायचं माहिती आहे की तुम्हाला ते?
पाहिजे पाहिजे का बा
ते ना ती बाटलीच ओतली सगळी, त्या बाटलीतच पुडी ओतली. एवढी मोठी पुडी वाया गेली.
बर बरं पडी तुला आला का नाही तर बस झाली मला म्हणायचं वा कसं जपून
तिच्यावर नको त्याचं ते नसलं ना ते.
तिला नाही काय कळत.
हा तर काय करू आहे
जेवण केलं का नाही मग? जेवण केलं
ते केलं तिने पाताळ गेला पाण्यासारखं चालतं फिर बळत
ते तांदळाचे
मग? पव खाल्लं का?
हा
पव खाल्लं?
गेलं झालं
ते मूग खायचं की मग शिजवलेला मूग मग हे करून.
दोघात संध्याकाळी दोन गाय.
आता कुठं आहे तो
ते ते घेतलं काढून हे करून.
हा
मूग? मिठाच्या पाण्याचं खायचं किती तोंडाला चव येते त्याने.
अरे काय काय करू आता, काय करू लई लगा माणूस लगा पण काय करू. अरे अरे हा आला का गात का दात नाही आणि त्यांना साधा मी काय होती.
होते की संडास झाली तरी इथं काढायला येईल.
आयो आले आवड संडास चालू
काय इलायचीची पावडर थोडी साखर टाकून करायची का त्या खायला? का होच माहिती त्याला का नाही?
काय
ते त्या डबे भरणी ती इलायची आहे तिथं मिक्सरमध्ये थोडी साखर टाकून टरपाल्या सहित पण
नको लागा
थोडं गरम
होते नाही भोगा का नाही ते व्हायचे.
काय खावायचं नाही मामा.
थोडं गरम करायचं, ते गरम करून
तिथं आहे ती इलायची त्या भरणीत मागायची त्या मिक्सरच्या भांड्यापाशी. इलायचीच्या पुढे कुठं आहे तिथं?
ते
हा
नाही ते.
तोंडाला चव त्याने बी
देव मामा काय व्हायचं नाही आणि काय आयो आता काय करू मला मला संडास वाटते काय करू
त्याला काय लाजायचंय तेव्हा संडासला?
काय करावं.
होईल तिथं होईल.
मला बसायला काय नसतं निघून पुसायला काय काय करू
जायचं थोडं नाही बसायचं, काय होतंय त्याला?
काय आला का उरा बघा उरा बोला ते
बस होते
कुठं हात सोपारे
काय करू अरे
पोटात आणच नाही तर संडास कुठून व्हायची?
हा
खाजा भाकर भेटली खायची.
हा हा
मग त्याला भाकर खायची अगं.
आला खाला जरी तू खाल्ली का का खावा खावा भाकरी का बा माझा कसा आला की माझा मला अर्धा जात नाही तर माझा का आपल्या खायचं.
काय करू? मला संडासच लागलं जगायला कुठे पाहिजे खाली देण्याला कसं जरी बसलं तर खाली सोड बघते.
खाली
काय करू? आलं काय अरे
संडासची लाज वाटते म्हणून खात नाव काय मग?
काय काय आलं
हो द्या की, झाली तर खायला येईल काय तेव्हा
तेच सांगते ना.
सकाळ
त्याला, काय तेव्हा झाली तर झाली,
काय मग सकाळची खाली खाली झाली की पुन्हा संडास ती काय मग निपून नेलं, पुन्हा सारून घेतलं.
नाहीतर मग तसलं आगी जाणार आहे. असली पिशवी ठेवायची, काय होते त्याला?
हा,
पिशवी ठेवाय, एक पिशवीवर झाली तर झाली.
पेपर,
हम्म
हा अरे
न्यूज पेपर आणून ठेवते.
संडास मुळे होती म्हणून खात नाही काय माहिती.
संडास घेऊन आले.
नाही खातो घातलं खातो घातलं खातो काय काय सुद्धा अनुभव वाटत आता खात नव्हतं म्हणून मी मानाने खायची अर्धी चपाती असो भाकर अर्धी कोण खायची.
देऊ का काला करून थोडं?
हा
ते विचार, काला करून देऊ, काला करून देऊ का?
काय काय रे तेवढं खायला आणि मग
मुग मुग मुगायचं.
अंडी आणि आणलेली कोण खायचं मग ते अंडी येते.
कोण कोण खायचं कोण कोण मला होऊ नको नंतर मी थांबायची दुसऱ्या गोष्टात काय मिरचूला अजून खाल्ला मग काय करू? अयो पॅनच लय लागायला लागले.
प्यायचं तेच पाणी, ग्लुकोजचं पाणी, काय होत नाही त्याला.
पाणी ते पिऊ वाटायला मला लगेच लगेच काढलं.
चांगलं असतं तसं.
मग सारखंच प्यायचं, काय होत नाही त्याला.
काय का तुम्ही लगा सोन्याचा मला गॅस घालता पण काय तो गेलं गेलं ना काय गेलं ना ते काय हा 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 हो करायचं हे हे किती कोणते काय करायला लागले. तो कुठं गेला म्हणजे.